द्रोणाचार्य दामू. कॉलेजच्या निवडणुकीची धामधूम थांबलेली. मी GS म्हणजे General secretary म्हणून निवडून आलेलो. जिकडे जाऊ तिकडे 5-10 पोरं बरोबर असायची. कॉलेजची नवीन इमारत जुन्या दगडी ब्रिटिशकालीन इमारतीच्या मागे बिल्डरच्या ऑफिसात कार्डबोर्ड मॉडेलप्रमाणे फिनिश उभी आणि त्या 5 मजली नव्या इमारतीला लिफ्ट. त्यावेळी म्हणजे 1970च्या काळात लिफ्टचं कोण कौतुक, पण लिफ्टच्या जाळीदार दरवाजावर पाटी फक्त स्टाफसाठी आमच्या डोक्यात गेलेली. बरोबरच्या पोट्ट्याने मला चढवला. आईला आमचा GS ना तू, आमच्यासाठी एवढं काय करता येत नाही तुला? अरे कशाला निवडून दिला तुला? नवीन इमारतीची लिफ्ट विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाहिजे आणि झालीच पाहिजे. जा केंकऱ्यांकडे आणि घेऊन ये परवानगी. मी बसलो थोडा वेळ आणि दामू केंकऱ्यांच्या कॅबिनमध्ये गेलो. सर काहीतरी लिहित होते. एकदा नजर वर करून त्यांनी पाहिलं आणि म्हणाले, काय तक्रार आहे सर? मान वर ही न करता ते म्हणाले, बोल. मी लिफ्ट ही कशी सर्वांसाठी हवी, आम्ही पोरच कसं 10-10 वेळा वर खाली करतो, 5-5 मजले चढ उतार करतो, स्टाफ काय फक्त एकदाच वर येणार, आम्हाला पाय नाहीत काय, आमचे पाय दुखत नाहीत काय, फक्त स्टाफचे पाय दुखतात काय? लिफ्ट सगळ्यांसाठी पाहिजे, नाहीतर लिफ्टच्या बटनां बिटनांचं काय खरं नाही, जागेवर राहतील की नाही याची खात्री नाही, पोरं भडकलेली आहेत वगैरे अनेक गोष्टी सांगून थांबलो. सरांचं लिहिणं चालूच होतं. पुन्हा वर न बघता त्यांनी मला हातानंच तिथून जाण्यासाठी सांगितलं. मला वाटलं यांनी काय ऐकलं नाही म्हणून मी तसाच उभा. तेव्हा ऐकलं मी, चालता हो म्हणून त्यांनी सांगितलं. माझा पार पोपट झाला होता. तणतणत मी बाहेर आलो. पोरांबरोबर आता या लिफ्टचे कसे 12 वाजवायचे आणि एखाद्या मास्तरला कसा 2 मजल्याच्या मध्ये अडकवायचा याचा खल रमेशच्या कॅन्टीनच्या भज्यांबरोबर करू लागलो. अर्ध्या तासांनी पुन्हा वर्गात जाण्याच्या वेळी जिन्याशेजारच्या आपल्या कॅबिनच्या बाहेर केंकरे सर उभे होते. मला बोलवून लिफ्टपाशी घेऊन गेले आणि म्हणाले, बटन दाब. लिफ्ट खाली आली. त्यांनी दरवाजा उघडला आणि म्हणाले, आत ये. मी दरवाजावरची पाटी दाखवत म्हणालो, नको, इथे फक्त स्टाफसाठी असं लिहिलंय. केंकरे म्हणाले, पाटी काढ.
Sample complete. Ready to continue?